शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून हेक्टरी अडीच लाख रुपये अनुदान द्या बहुजन विकास अभियानाचे उपजिल्हाधिकारी बहुजन विकास अभियानच्या वतीने आम्ही आता घेऊन शासनाला जाहीर करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही मागणी घेऊन आमची मागणी आहे शेतकऱ्यांना सरसकट पीक किंवा मिळालं पाहिजे महाराष्ट्रामध्ये गेल्या चार ते पाच दिवसापासून पावसाने अहंकार माजवलाय म्हणून आमची मागणी आहे शेतकऱ्याला सरसकट कर्ज माफ करा आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे साहेब तुम्ही योग्य वेळेनंतर शेतकऱ्याचे कर्ज माफ करू असं म्हणला होतात आता शेतकरी अडचणीत आहे अनेक शेतकऱ्यांच्या शेतातली माती सर वाहून गेले पीक न्याय देण्याची हीच खरी परिस्थिती आहे म्हणून मुख्यमंत्र्यांना दोन्ही उपमुख्य आमची विनंती आहे बहुजन विकास साहेबांची की तात्काळ शेतकऱ्याचं कर्ज माफ करा आणि ज्या ज्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचं नुकसान झालं आहे अशा शेतकऱ्यांना हेक्टरी अडीच लाख रुपयेचं अनुदान त्यांनी द्यावं ही मागणी बहुजन विकास साहेबांची आहे तसेच अनेक फड उद्योगाचे नागरिकाचे गुराढोराचे अतोनात आतोनाच नुकसान झालेलं आहे अशाने देखील शासनाने त्वरित पाहणी करून कोणताही निकष नव्हता त्याच्यावर अन्याय झालाय अशा सर्वांना तात्काळ मदत करावी ही बहुजन विकास आभियांची मागणी आहे आणि बहुजन विकास अभियांच्या वतीने आज आम्ही भर पावसामध्ये हे शेतकऱ्याकडे मागणी करत आहोत अनेक आंदोलन आम्ही केले आहेत रुमणे सत्याग्रह असेल काठी सत्याग्रह असेल साप्ती सत्याग्रह असेल खेळी आंदोलन असेल असे अनेक आंदोलन करून देखील शेतकऱ्यांना शासन न्याय देतात बहुजिक विकास अभियान आज रस्त्यावर आम्ही आमच्या महिलाकडे असतील आमच्या बहुजन विकास अभियानचे कार्यकर्ते असतील ही सर्वांची एकाच मागणी आहे की अन्यायकडे शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे त्यांचं सरसगडी कर्ज माफ झालं पाहिजे त्यांच्यावर ज्याला अन्याय झाला आहे तर हेक्टर अनुदान मिळाला पाहिजे ही आमची भाऊ मागणी आहे आज नांदेडमध्ये बघा नायगाव पूर्ण पाण्याखाली आहे धडक बोरगाव बघा पूर्ण पाण्याखाली आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज अनेक पूर्ण अर्थ संपूर्ण महाराष्ट्र पाण्याखाली आहे म्हणून शासनाने माणूस किती एक नीतीमत्ता ठेवून माणूस किती खरं लक्षात घेऊन शास्त्र त्वरित तो आमच्या मागण्या मान्य करावात ही आमची मागणी आहे जय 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 हिंद उदगीर महाराष्ट्र सह लातूर जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी होऊन लातूर जिल्ह्यातल्या अनेक तालुक्यांमधील शेतकऱ्यांच्या शेतातील पिकासह मातीही वाहून गेली असून शेतकऱ्यांचे खूप मोठे नुकसान झाले आहे त्यामुळे राज्य सरकारने सर्व शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून हेक्टरी अडीच लाख रुपये अनुदान द्यावा अशी मागणी बहुजन विकास अभियान प्रमुख संजय कुमार कांबळे यांनी उपजिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटली आहे सरकारने शेतकऱ्यांच्या पाठीशी संपूर्ण ताकदीने राहण्याची ही वेळ असून तात्काळ सरकारने यावर निर्णय घ्यावा आणि तात्काळ शेतकऱ्यांना अनुदान द्या यासाठी उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केले आहे राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज नागनाथ ससाणे लातूरच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा